छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संकल्पनेतून खाम नदी पुनर्जीवनाचं काम सुरू असून, नदी काठावरील गावांमध्ये स्वच्छता करण्यासाठी आणि स्वच्छता विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र देसले यांनी टीम इकोसत्व या स्वयंसेवी संस्थेच्या सहकार्यानं सांडपाणी घनकचरा व्यवस्थापनासाठी नदी काठावरील गावांचा दैनंदिन आढावा घेण्याला सुरुवात घेतली आहे.
त्या अनुषंगानं जिल्ह्यातील जलवाहिन्या म्हणून ओळख असलेल्या जटवाड्यातील डोंगरामधून उगम पावलेल्या ऐतिहासिक खाम नदी पुनर्जीवन अभियानाअंतर्गत ग्रामपंचायत जटवाडा गाव येथे ओला व सुका कचरा संकलन घंटागाडीचं उद्घाटन सरपंच कचरू दरोडे आणि उपसरपंच शेख मनसूर, ग्रामविकास अधिकारी श्रीकांत पाटील आणि इकोसत्वचे सुरेश घोरपडे यांच्या शुभहस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायतचे सर्व सदस्य यावेळी उपस्थित होते. गावातील हनुमान मंदिरासमोर उद्घाटन समारंभ पार पडला. इकोसत्वचे समन्वयक सुरेश घोरपडे यांनी उपस्थित नागरिकांना अभियानाची मुख्य पार्श्वभूमी समजावून सांगितली. माझं जटवाडा स्वच्छ जटवाडा या घोषणाने उद्घाटन समारंभ पार पडला. उद्घाटन समारंभ पार पडल्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते घंटागाडीवर कचरा देणाऱ्या नागरिकांना सुका कचऱ्यासाठी बॅग वाटप करण्यात आल्या. जटवाडा गावचे पहिल्या दिवसाचे सुका कचरा संकलन पार पडले. गावातील नियोजित रस्त्यावरून ठरवल्या रूटप्रमाणे घंटागाडीने सुका कचरा संकलन केले. ज्या ज्या घराचा कचरा घंटागाडीवर येत नव्हता अशा घरी कचरा घंटागाडीमध्येच द्यावा अशा सक्त सूचना यावेळी करण्यात आल्या. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.